श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा अक्षरब्रह्म योग ओव्या एकावन्न ते पंचाहत्तर. श्री गणेशाय नमः. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू येणे संतोषवीजे निर्धुमू ज्ञानानळू. नंतर मन, प्राण आणि संयम हीच त्या होमाची होमद्रव्ये. याने धूररहित ज्ञानाग्नी त्याचा संतोष करतात. ऐसेनी हे सकळ ज्ञानी समर्पे मग ज्ञान ते ज्ञेयी हारपे पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. असे हे साहित्य ज्ञानाग्नीमध्ये अर्पण केले की मग ते ज्ञान ब्रह्मालयात लय पावते आणि मागे जे निव्वळ शिल्लक उरते ते म्हणजेच ब्रह्म. तया नावगा अधियज्ञु ऐसे बोलिला जव सर्वज्ञु तव अर्जुन अतिप्राज्ञु तया पातले ते. त्यालाच अधियज्ञ म्हणजे ब्रह्म म्हणावे असे जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितले तेव्हा बुद्धिमान अर्जुनाच्या ते लगेच लक्षात आले. हे जाणोनी म्हणितले देवे पार्था परिस तू आहासी बरवे या कृष्णाचिया बोलासवे येरू सुखाचा जाहला. अर्जुनाला आता ब्रह्म म्हणजे काय हे चांगले समजले आहे हे श्रीकृष्णाच्या ध्यानात आले आणि त्याचा त्याला आनंदही झाला. अर्जुन, तू खरोखर एक द्रष्टा श्रोता आहेस असा देवांनी त्याला अभिप्राय पण दिला. देखा बालकाचिया धनी धाईजे का शिष्याचेनि जाहलेपणे होईजे हे सद्गुरूची एकलेनि जाणिजे का प्रसवतिया. तान्ह्या बालकाच्या तृप्तीने जशी माता सुखावते किंवा शिष्याच्या कर्तृत्वाने जसा सद्गुरू संतोष पावतो तसाच श्रीकृष्ण अर्जुनाबाबतीत सुखावला. म्हणोनी सात्विक भावांची मादी कृष्णा अंगी अर्जुना आधी न समातसे परी बुद्धी सावरुणी देवे. अर्जुनाच्या श्रवणभक्तीपूर्वी कृष्णाचेच अर्जुन प्रेम इतके दाटून आले की ते त्याच्या अंतरी मावेना. पण तरीही देवांनी प्रयत्नपूर्वक आपली बुद्धी आवरली.
मग पिकलिया सुखाचा परिमळू की निवालिया अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलिला. मग जसा परिपक्व फळाला सुगंध दरवळावा, शीतल सुगंधी वाऱ्याची एखादी झुळूक यावी, त्याप्रमाणे अमृतमय वाणीने आणि शांत चित्ताने प्रभू बोलू लागले. म्हणे परिसणे यांचिया राया, आईके बापा धनंजया, ऐसी जळो सरलिया माया, तेथ जाळिते तेही जळे. ते म्हणाले, अर्जुना, नीट ऐकून घे. एकदा का माया जळून गेली की मग हळूहळू तिला जाळणारे ज्ञान हे सुद्धा जळून जाते. जे आतांची सांगितले होते, अगा अधियज्ञ म्हणितला जयाते, जे आदींची तया माते, जाणोनी अंती. अर्जुना, आत्ताच मी तुला अधियज्ञ म्हणून कोण हे सांगितले ना, त्या अधियज्ञास म्हणजेच पर्यायाने मला, जे जीवनात आधी आणि अंतसमयी जाणतात. ते देह झोल ऐसे मानुनी, ठेले आपण पे आपण होऊनी, जैसा मठ गगना भरुणी, गगनींची असे. असे भक्त एखादे घर आकाशाने भरून आकाशातच असते, त्याप्रमाणे देह हा मिथ्या नाशिवंत आहे हे जाणून नेहमी आत्मस्वरूपाशीच जोडून राहतात. ये प्रतीतीचिया माजघरी, तया निश्चयाची वोवरी, आली म्हणोनी बाहेरी, नव्हेची से. त्यांची अनुभवरूप माजघरातच निश्चयाची खोली असते. त्यांना तिथे स्थित असताना देहादिकाची आठवण राहत नाही. ऐसे सबाह्य ऐक संचले, मीची होऊनी असता रचिले, बाहेरी भूतांची पांचही खवले, नेणतांची पडिली. अशा प्रकारे जो अंतर्बाह्य ऐक्यभावाने मद्रूप झाला आहे त्याची ही पंचमहाभूतांची देहरूपी खोळ न कळत गळून पडते. आता उभेया उभेपण नाही जयाचे, मा पडिलिया गहन कवण तयाचे, म्हणोनी प्रतीतीचिये पोटींचे, पाणी न हाले.
जो देह चेतन असतानाही आणि अचेतन झाल्यावर त्याचा हर्ष वा खेद मानत नाही, अंतकाळीसुद्धा त्याची ब्रह्मानुभूतीची बैठक जराही मोडत नाही. ते ऐक्याची आहे वोतिली, की नित्यतेचिया हृदया घातली, जैसी समर समृद्धी धुतली रुळेची ना. असा ब्रह्मैक्यभावाचा अनुभव अविनाशपणाच्या हृदयात घातलेला आहे, तो पूर्णानंदरूपी सागरजलाने धुतलेला आहे. त्याला कामादिक मळ मलिन करत नाही. पै अथावी घट बुडावा, तो आंत बाहेरी उदके भरला, पाठी दैवगत्या जरी फुटला, तरी उदक काय फुटे. एखादा मातीचा घट हा खोल पाण्यात बुडविला म्हणजे त्याच्या आत आणि बाहेर पाणीच असते. समजा तोच घट पाण्यात फुटला म्हणून पाणी फुटले असे होत नाही. ना तरी सर्पे कवच सांडिले, का उबारेने वस्त्र फेडिले, तरी सांग पा काय मोडले अवयवा माझी. किंवा सापाने कात टाकली, गरम होते म्हणून अंगावरची वस्त्रे बाजूला केली तरी मानवी अवयवांमध्ये काही बिघाड होतो का, सांग पाहू. तैसा आकारू हा आहाच भ्रंशे, वांचुणी वस्तू ते सांचिलीची असे, तेची बुद्धी जालिया विसकुसे, कैसेणी आता. त्याप्रमाणे वरवर दिसणारे हे मिथ्या शरीर जरी नाश पावले तरी ब्रह्म हे सर्वत्र भरलेले आहे आणि ते अविनाशी चिरंतन आहे. या भावाशी ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे ती देहपतनाचे वेळी डळमळत नाही. म्हणोनिया परी माते, अंतकाळी जाणत साते, जे मोकलिती देहांते, ते मीची होती. हे गुह्य जाणून जे अंतकाळी आपला देह सोडतात ते मद्रूप होतात. एरवी तरी साधारण, उरी आदळलिया मरण, जो आठवू धरी अंतःकरण, तेची होईजे. साधारणपणे जनमानसात असा एक समज आहे की अंतसमयी अंतःकरणात ज्याचे स्मरण असते जीव त्याच गतीस जातो.
जैसा कवणू एकू काकुळती पळता पवनगती दुपावुली अवचिती गुहा माझी पडियेला. जसा एखादा जीव वाचविण्यासाठी म्हणून जीवाच्या आकांताने धावत असता पाय घसरून एखाद्या आडात पडला. आता तया पडनया आरवते पडन चूकवावया परवते नाही म्हणोनी तेथे पडावेची पडे. त्या स्थितीत दुर्दैवाने त्याला पडण्यापूर्वी पळण्याचा वेग सावरणारेही जवळ कोणीच नव्हते. त्यामुळे आडात पडण्याशिवाय गत्यंतरच नव्हते. तेवी मृत्यूचेनि अवसरे एके जे येऊनी जीवासमोर ठाके ते होणे मग न चुके भलतया परी. त्याप्रमाणे अंतसमयी जीवासमोर जी वस्तू येऊन उभी राहते, मृत्यूनंतर तो त्याच्याशीच ऐक्य पावतो. ते तसे एकरूप होणे त्याला टाळता येत नाही. आणि जागता जव असिजे तव जेणे ध्याने भावना भाविजे डोळा लागतखे हो देखिजे तेची स्वप्नी. तसेच माणूस जागा असताना मनाने ज्याचा ध्यास घेतो तीच गोष्ट त्याला झोपेतील स्वप्नात दिसत असते. तेवी जितेनी अवसरे जे आवडोनी जीवी उरे तेची मरणाचिये मेरे फार हो लागे. व्यक्तीला जिवंतपणी ज्याची अधिक गोडी असते, त्याला जे विषय अधिक प्रिय असतात, त्याचीच आवड अंतकाळी प्रकर्षाने बळावते. आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे म्हणोनी सदा स्मरावे मातेंची तुवा. आणि मृत्यूसमयी ज्या गोष्टी त्याला आठवतात त्याच गतीला तो मरणानंतर जातो. यासाठीच माझे तुला हेच सांगणे आहे की तू सुद्धा नित्य माझे म्हणजेच परमेश्वराचे स्मरण करत जा. जय जय राम कृष्ण हरी.